नऊ महिने आणि पाच दिवस झाले गणेश कारखाना ताब्यात आला vikheंकडून. या गणेश कारखान्याच्या प्रगती पुस्तकाबद्दल काय सांगाल?
नाही, मी आता याच्यामध्ये तर बोललेलो आहे, पुन्हा काही बोललं पाहिजे असं नाही. अं, का शेवटी हा कारखाना याची संपूर्ण असलेली मालमत्ता हे पाहिलं तर अत्यंत अव्वल दर्जाच्या गोष्टी इथं आहेत. दुर्दैवानं मधील काळ कालखंड असा होता का ज्या अं, चालवण्या घेण्यात आला, परंतु चालवला मात्र योग्य पद्धतीनं नाही. परिणामतः हा कारखाना बंद होणार ह्या परिस्थितीला नेऊन ठेवण्यात आला. सभासदांनी आमच्याकडे तो दिला, आम्ही विनंती केली, अ, दिला स- सभासदांनी त्यांच्याच पॅनलकडे, आम्ही मार्गदर्शन त्याचं ठेवलं आणि आज पाहतोय की कारखाना सुरू झाला, म्हणजे गळीत हंगाम सुरू केला, ऊसाची मोळी टाकली, तर आतापर्यंत सलग तो कारखाना सुंदर पद्धतीनं तिथल्याच कामगारांनी, स्वतः त्या कामगारांनी, त्याच अधिकाऱ्यांनी, त्याच तोडीच्या स- यांनी, त्याच सभासदांनी सुंदर पद्धतीनं चालवला. म्हणजे आम्ही अ, घेतल्यानंतर केवळ आमचं मार्गदर्शन आणि सहकार्य राहिलं तरी हा कारखाना सुंदर पद्धतीने चालला, ही वस्तुस्थिती आहे. याच्यामध्ये हेतू आमचा प्रामाणिक आहे की कारखाना चालला पाहिजे आणि इथं ऊर्जित अवस्था अर्थव्यवस्थेला आली पाहिजे, हा आमचा हेतू आहे आणि त्या हेतूतूनच हा कारखाना. खरं आहे की आता भारतीय जनता पक्षाला असं वाटतं की देवाचं धर्माचं नाव घेतलं म्हणजे लोक मतं देतात, प्रश्न सोडवलेच पाहिजे असं काही नाही. शेतकरी इतक्या अडचणीत त्यांनी घातलेला आहे. आज पाहतो की कांद्याला आजही निर्यात बंदी आहे, बाजार कोसळलेला आहे, शेतकरी अडचणीत आहे, साखरेची निर्यात बंदी आहे, इथेनॉलच्या उत्पादनाला बंदी घातलेली आहे. केवळ साखरेची निर्यात बंदी आणि इथेनॉलच्या उत्पादनावर घातलेली मर्यादा किंवा बंदी याचा परिणाम आमच्या ऊस उत्पादकाचा टनाला तीनशे रुपयाचा तोटा झालेला आहे. त्याच पद्धतीने कांद्याचा गरीब शेतकरी आहे, कोरडवाहू शेतकरी आहे, एका पिकावर वर्ष तो काढतो, त्याच्यावर बंदी घालून त्याचा सुद्धा खूप मोठा तोटा त्यांनी केलेला आहे, त्याचं जीवन कठीण झालेलं आहे. परंतु हे सरकार जे आहे भारतीय जनता पक्षाचं, तो शेतकऱ्याचा याचा विचार करायला तयार नाही. ग्राहकाचा विचार त्यांनी जरूर केला पाहिजे, त्यालाही स- स्वस्त याच्यात मिळालं पाहिजे. आमचं काही म्हणणं नाही त्यामध्ये. शहरी ग्राहक आहे यांना स्वस्त मिळालं पाहिजे शेतकऱ्याचे उत्पादन, परंतु त्याकरता शेतकऱ्याच्या खिशात हात घालून त्याला त्याचा तोटा करायचा हे योग्य नाही. आज खूप म- उत्पन्न जीएसटीचं मिळतंय केंद्र सरकारला, तो खर्च करावा, अनुदान द्यावं आणि स्वस्तात शहरातल्या ग्राहकांना द्यावं.